chagan bhujbal हे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला आता पोहोचलेले आहेत. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडतीये आणि या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेचा आणि भुजबळांच्या भूमिकेवर खरं तर खडाजंगी होण्याची शक्यता आहे आणि आता chagan bhujbal या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. चार आठवड्यानंतर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडतीये आणि यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे, कारण सरकारनं मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेची घोषणा केल्यानंतर chagan bhujbal भुजबळांनी काहीसा आक्रमक पवित्रा घेतलेला होता. भुजबळांनी सरकारवर सरळ सरळ टीका केलेली होती आणि त्यानंतर आजच्या होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला chagan bhujbal पोहोचलेले आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून काय काय मुद्दे गाजले जात आहेत हे देखील बघावं लागणार आहे. तर chagan bhujbal राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात या बैठकीला देखील सुरुवात होईल. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून या बैठकीमध्ये काय मुद्दे चर्चिले जाणार हे बघावं लागणार आहे. काही दिवसांपूर्वीच भुजबळांनी अशी प्रतिक्रियाही दिली होती, जर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेला गेला तर आपण आपली बाजू मांडणार आहोत असं स्पष्ट केलेलं होतं भुजबळांनी. त्यामुळे जर आजच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून चर्चा झाली तर भुजबळ आपली भूमिका स्पष्टपणे मांडतील असंही कळतंय. तसंच भुजबळांनी सरकारविरोधात घेतलेल्या भूमिकेवरून काही मंत्रिमंडळातील नेते हे नाराज असल्याचंही कळत होतं. त्यामुळे भुजबळांच्या आक्रमक भूमिकेवर नेते मंडळी मंत्री काय भूमिका मांडणार हे देखील बघावं लागणार आहे. तर आता राजीनाम्याच्या वक्तव्यानंतर भुजबळ हे आता बैठकीला पोहोचलेले आहेत, त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये काय चर्चा होतीये, कोणत्या मुद्दे चर्चिले जात आहेत हे कळ हे बघावं लागणार आहे. थोड्याच वेळामध्ये राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक पार पडणार आहे. जवळपास चार आठवड्यानंतर ही बैठक होतीये, त्यामुळे या बैठकीमध्ये कोणकोणते मुद्दे आता समोर येत आहेत हे देखील कळेल. थोड्याच वेळामध्ये या बैठकीला देखील सुरुवात होईल. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. ओमकार, आज चार आठवड्यानंतर कॅबिनेटची बैठक होतीये, मराठा आरक्षणाचा मुद्दाही यामध्ये आज मांडला जाऊ शकतो, भुजबळही पोहोचलेत, काय अधिकची माहिती समोर येते?
कॅबिनेट बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात येईल. एका मागून एक मंत्री आता येऊ लागले आहेत. नुकतेच chagan bhujbal इथे पोहोचलेत. आजचे इंटरेस्टिंग सगळे गोष्टी अशी आहेत की फक्त पीक पाणी आढावा किंवा जुन्नरची बिबट सवारी असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त शिर्डीच्या विमानतळासंदर्भातले मुद्दे असतील, कॅबिनेट अजेंड्यावरती या मुद्द्यांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या राजकीय हालचालींवरती चर्चा होते का, किंवा राज्यभरात आत्ता जी सगळी परिस्थिती आहे, छगन भुजबळांची भाषणं असतील किंवा भुजबळांनी उल्लेख केला दोन दिवसापूर्वी भाषणात की त्यांनी राजीनामा दिला होता, या सगळ्याच्या वरती आज कॅबिनेटमध्ये काही चर्चा होणार काय पाहणं महत्त्वाचं आहे. कारण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कॅबिनेटमधल्याच काही मंत्र्यांची भुजबळांच्या थेट भूमिकेवरती किंवा ज्या पद्धतीने ते उघड उघड सगळ्या गोष्टी मांडतायत या सगळ्यावरती त्यांचा आक्षेप आहे. अर्थात ही कुजबूज जरी असली तरी सुद्धा थेट कुणी अजून भुजबळांशी बोललेलं नाहीये. मागच्या वेळी अजित पवारांनी प्रयत्न केलेला होता, सुनील तटकरेंना त्यांनी या सगळ्या संदर्भात मध्ये घेतलं आणि बोलायला सांगितलं होतं, पण छगन भुजबळांनी तेही गोष्ट ऐकलेली नाहीये. त्यामुळे भुजबळांची भूमिका त्या अनुषंगाने विणलं गेलं सगळं राजकारण आणि आताही जी काही सगळी वेगवेगळ्या घड्या ह्या सगळ्यामध्ये बसतायत किंवा काही आधीचे जे ठरलेले पदर होते राजकारणाचे ते आता उलगडतायत, पण त्या सगळ्या पातळीवरती आज या कॅबिनेटमध्ये काही बोललं जातंय का किंवा ज्या कॅबिनेट मंत्र्यांचा भुजबळांच्या भूमिकेवरती आक्षेप आहेत ते थेट या कॅबिनेटमध्ये भूमिका मांडतायत का किंवा एकनाथ शिंदे भुजबळांना काही सांगतायत का, सगळं पाहणं महत्त्वाचं.
ओमकार, आणखी कोणकोणते नेते या बैठकीला आता हजर झालेले आहेत, पोहोचलेले आहेत?
अब्दुल सत्तार पोहोचले, दीपक केसरकर पोहोचलेले आहेत, थोड्या वेळात एकनाथ शिंदे सुद्धा येतील, पण कॅबिनेट मंत्र्यांमध्ये ते आता पोहोचलेले आहेत, त्यानंतर संदीपान भुमरे पोहोचलेले आहेत आणि राष्ट्रवादीकडून काही मंत्री आता जे रस्त्यात आहेत ते सुद्धा थोड्या वेळात पोहोचत आहेत.
ओमकार, भुजबळांनी स्वतः असं स्पष्ट केलेलं होतं की जर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा मांडला गेला किंवा चर्चेला गेला तरच आपण आपली भूमिका मांडणार आहोत, अन्यथा या विषयावर आपण बोलणार नाही. त्यामुळे असे कोणते मंत्री आहेत का ज्याच्यावर हे बोलू शकतात?
मुद्दा हा आहे की भुजबळांनी ऑलरेडी राजीनामा दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला असं त्यांनी सांगितलंय. राजीनामा अप्रूव्ह झालेला नाहीये, त्यामुळे भुजबळ अजून कॅबिनेट मंत्री आहेत. पण आजच्या बैठकीमध्ये भुजबळांच्या राजीनाम्याच्या अनुषंगाने काही घडणार आहे का ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. अर्थात सरकारमधल्या सगळ्या घटकांचं असं म्हणणं आहे की भुजबळांनी राजीनामा देऊ नये, कारण तो चुकीचा मेसेज समाजामध्ये सगळ्यात जाईल, त्यामुळे तो थेट अप्रूव्ह होईल अशी राजकीय परिस्थिती पाहता आता दिसत नाहीये. पण तरी सुद्धा त्या अनुषंगाने मुख्यमंत्री काय बोल
नक्कीच ओमकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण बघितलं आता थोड्याच वेळात ही बैठक सुरू होईल.